बघा मंडळी, किती छान छान हे कलेक्शन आहे. पण नेमकं हे कलेक्शन काय आहे आणि इतके सुंदर डिझाईन पॅटर्न कसे दिसणार आहेत जर ते ओपन केले तर, जर व्हिडिओ बघितला तर नक्की तुमच्या लक्षात येणार आहे. Welcome back मंडळी, पुन्हा एकदा स्वागत आहे अजमेरा फॅशन मध्ये. मंडळी, तुम्ही हायलाइट्स बघितल्यानंतर थोडंसं तुमच्या लक्षात आलं असेल ती साडी आहे. नाही, साडी नसणार आहे, तुम्हाला दाखवणार आहे मी नाईटीचं कलेक्शन, जे म्हणजे तुम्ही एका साईड बिझनेस स्टार्टअप करू शकता. जर तुम्ही स्टिचिंगचं काम करत असाल किंवा तुमचं बुटीक असेल, म्हणजे ब्युटी पार्लर असेल खेड्यागावात, तर तुम्ही हे कलेक्शन ठेवून आपण आपला बिझनेस स्टार्टअप करू शकता. वन बाय वन मी तुम्हाला कलेक्शन दाखवते. जे पण तुम्हाला किंमत माहिती करायची असेल, ज्या पण प्रॉडक्टची तुम्हाला माहिती पाहिजे असेल, जसं मी फर्स्ट वाला तुम्हाला हे कलेक्शन दाखवलं, कॉटन मध्ये असणार आहे, फॅन्सी बटन सोबत तुम्हाला हे कलेक्शन मिळणार आहे. फ्री साईज असते. नाईटी मध्ये साईजचा काही इश्यू नसतो, कारण नाईटी फ्री साईज साठीच आपल्याला हवी असते. या पद्धतीने तुम्हाला फुल लेंथ सोबत तुम्हाला नाईटीचे इथे कलेक्शन मिळणार आहे. जर तुम्हाला प्राइस माहिती करायची असेल ना मंडळी, तर तुम्ही स्क्रीनशॉट घेऊ शकता. स्क्रीनशॉट घेतल्यानंतर तुम्हाला स्क्रीनवर नंबर चालत आहे ना, त्याच्यावर तुम्हाला कॉन्टॅक्ट करायचा आहे. कॉन्टॅक्ट केल्यानंतर तुम्हाला ऑनलाईनची टीम एकदम प्रॉपर गाईडनेस करेल, कारण तुम्हाला जी माहिती हवी आहे, तुम्हाला घरी बसल्या मागवायचंय किंवा तुम्हाला इथं यायचंय, प्रॉपर तुम्हाला समोर बघून घ्यायचंय, तरी तुम्ही इथं आल्यानंतर पण सगळं घेऊ शकता प्रॉडक्ट. पुढचं मी तुम्हाला दाखवते, सिम्पल सोबर तुम्हाला ही नाईटी आहे, बघू शकता. ही पण कॉटन मध्ये येणार आहे, अगदी छान पॉकेट सोबत तुम्हाला हे कलेक्शन मिळणार आहे. या पद्धतीने बघा, आता आजकालचा जमाना असा आहे की मोबाईल विना जगूच नाही शकत, त्याच्यामुळे साठी आपल्याला किचन मध्ये उभं राहिल्यानंतर मोबाईल ठेवायला पण एक नाईटी अशी हवी असते, म्हणून तुम्ही हे कलेक्शन ठेवू शकता. आणि मगाशीच मी तुम्हाला सांगितलं, जर बिझनेस स्टार्टअप करण्यासाठी हे कलेक्शन तुमच्यासाठी बेस्ट आहे, कारण 25 ते 30 हजारात तुमचा बिझनेस स्टार्ट होतो. नाईटीचं कलेक्शन असं आहे ना की ते आपल्याला 365 दिवस लागत असतं, म्हणून नाईटीच्या मध्ये जी व्हरायटीज असते, डेली वेअरच्या हिशोबाने असो, फॅन्सी असो, प्रिंटेड असो, हे कलेक्शन आपल्याला लागत असतं. या पद्धतीने तुम्हाला पुढचं मी कलेक्शन दाखवते. हे बघू शकता, प्रिंटेड मध्ये तुम्हाला हे कलेक्शन मिळणार आहे. अगदी छान डार्क शेड मध्ये तुम्हाला हे कलेक्शन मिळून जाणार आहे आणि याच्यात तुम्हाला चेन पॅटर्न मिळणार आहे. बघू शकता, चेन पॅटर्न येणार आहे, म्हणजे बऱ्याच महिलांना फिडिंग वगैरे करण्यासाठी असे नाईटीचे कलेक्शन लागत असतात. आणि कॉटन असो, होजिरी असो, रिऑन असो, साटिन कपड्यामध्ये असो, बघा आपली आपली चॉईस आहे, आपली आपली आवड आहे, तर आपण त्या पद्धतीने नाईटी सुद्धा वेअर करत असतो. आपण दुकानात, कुठल्याही दुकानात गेलो तर नाईटीचं म्हणजे मी आता जस्ट तुम्हाला 3 व्हरायटीज दाखवली, पण 3 व्हरायटीज मध्ये एखादी लेडीज काय कुठलीच लेडीज खुश नाही होत, ती म्हणते अजून दाखवा, अजून दाखवा. म्हणून मी तुमच्यासाठी एवढे 7-8 पीस काहीतरी आणले सॅम्पल म्हणून दाखवायला. तसंच तुम्हाला पण आपल्या दुकानात हे सगळे कलेक्शन ऍड करायचे आहेत. पुढचं मी तुम्हाला दाखवते, सिम्पल सोबर आहे, अगदी छान आहे, प्रिंटेड आहे, छोट्यासा जे फ्लावर प्रिंट आहे खूप सुंदर आहे हे पण, म्हणजे की अगदी छान तुम्हाला हे पॅटर्न मिळणार आहे. याच्यात पण तुम्हाला चेन पॅटर्न मिळून जाणार आहे. बघा, नाईटी म्हटली म्हणजे की नाईटी मध्ये पण भरपूर व्हरायटीज येते, डिझाईन येतात, पॅटर्न येतात, प्रिंटेड येतात, नेकवर डिझाईन येते, त्या पद्धतीने वेगवेगळे पॅटर्न नाईटी मध्ये सुद्धा येत असतात. कलेक्शन एवढे आहेत की कलेक्शन एका व्हिडिओमध्ये दाखवणं अजिबात पॉसिबल नाही होत. अजमेरा फॅशन मध्ये तुम्हाला इतके छान छान कलेक्शन, इतके छान छान व्हरायटी तिथे मिळत असते मॅन्युफॅक्चर रेटमध्ये. पुढचं मी तुम्हाला दाखवते नेक पॅटर्न तुम्ही बघू शकता, जे याच्यावर तुम्हाला धाग्यांचं वर्क केलं आहे प्रॉपर फिनिशिंग सोबत, म्हणजे की कस्टमरला कुठलीही चुकीची गोष्ट जाऊ नये हे अजमेरा फॅशन पहिले लक्षात ठेवतं. कारण काय आहे ना, तुम्हाला पुढच्या कस्टमरला फेस करायचंय, कारण तुम्हाला जर इथून चुकीची गोष्ट तुमच्यापर्यंत पोहोचली तर तुमचं कस्टमर तुमच्याशी डिस्कस करेल आणि तुमच्याशी भांडतात. बरेच कस्टमर सुद्धा भांडण करतात की तुम्ही आम्हाला अशी व्हरायटी दिली किंवा असं डिझाईन दिलं, असं पॅटर्न दिलं. त्याच्यापेक्षा तुम्हाला मॅन्युफॅक्चरर सोबत जुडल्यानंतर प्रत्येक परिपूर्ण गोष्ट इथं मिळत असते. हेच नाही तर तुम्हाला साडी, सूट, लेहंगा, किड्सवेअर, मेन्सवेअर वगैरे सगळे कलेक्शन एका छताखाली मिळणार आहे, पण आपल्याला सेट वाईज घ्यायचं आहे. नक्कीच आता तुमच्या लक्षात आलं असेल की आता बिझनेस करावा तर रिअल मॅन्युफॅक्चरर सोबत जुडून. नक्कीच व्हिडिओही आवडला असेल व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि कमेंट बॉक्समध्ये लिहिणं विसरू नका. तर अशा छान आणि सुंदरशा व्हिडिओ सोबत भेटते मी पुन्हा सुंदरशा व्हिडिओ सोबत. तोपर्यंत नमस्कार.